आचार्यअत्रे विकास प्रतिष्ठान पुरंदर व महाराष्ट्र साहित्य परिषद शाखा सासवड यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी सासवडमधील पुरंदरमधील ज्येष्ठ पत्रकार श्री हेमंत चंद्रकांत ताकवले यांना या ठिकाणी कैलासवासी काकासाहेब पुरंदरे पुरस्कार सन्मान करण्यात येत आहे. त्या सन्मानपत्राचं वाचन मी या ठिकाणी करतो. कलेचे पाणी अजरामर करणारे व आपल्या अष्टपैलू लेखणी वाणीने उभ्या महाराष्ट्राचे लाडके ठरलेले व्यक्तिमत्व म्हणजे साहित्य सम्राट आचार्य प्र के अत्रे. यांच्या दैनिक मराठामध्ये लेखणी व वाणीत परखडपणा आणण्याचे धडे गिरवणारे सासवडचे सुपुत्र व मुंबई पत्रकार म्हणून गाजलेले चंद्रकांत उर्फ काकासाहेब पुरंदरे यांच्या आज पंचा पंच्याऐंशीवी जयंती. त्यानिमित्ताने पत्रकार श्री हेमंत चंद्रकांत ताकवले यांना पत्रकार पुरस्कार समारंभपूर्वक देताना मनस्वी आनंद होत आहे. पुरंदर तालुक्यातील शैक्षणिकदृष्ट्या प्रगत हरगुडे गावच्या विद्वत्तेचा वसा आपल्यातील गुणात्मकतेमुळे आपण उत्तम रीतीने सांभाळत आहात. हरगुडे या आपल्या जन्मगावी जिल्हा परिषद शाळेत आपण प्राथमिक शिक्षण घेऊन जवळ परिचय येथील कर्मवीर बाबा पाटील विद्यालयात माध्यमिक शिक्षण पूर्ण केले. पुढे वाणिज्य शाखेतील बी कॉम पदवी पुण्यातील शाहू महाविद्यालयातून व विद्यार्थी सहाय्य समितीच्या वसतिगृहात राहून मिळवली. मुंबईत एक वर्ष शासकीय सेवा करत अखंडितपणे सदतीस वर्षाची सेवा बँक ऑफ इंडियाच्या गराडे पिसर्वे शाखेत करून आपण सेवानिवृत्त झाला आहात. जनतेत मिसळून त्यांच्या प्रश्नांचे निराकरण करण्याच्या आपल्या विलक्षण हातोटीने आपण जनतेत व बँक ग्राहकांत विशेष लोकप्रिय होता. याचाच उपयोग पुढे सेवानिवृत्तीनंतरही विविध सामाजिक कामात आपल्याला होत आहे. प्रत्येक सामाजिक कामात आपण अग्रगण्य आहात. आपल्यातील पत्रकारितेतही हे प्रतिबिंबित होते. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून पत्रकारितेत आपली प्रभावी छाप असून दैनिक सामना, संध्या, पुण्यनगरी, जनप्रवास, नवभारत यासह अन्य वर्तमानपत्रे नियतकालिकेत हे ठळकपणे जाणवते. दर्जेदार लेखन, पर्यटनरूपी व वाचनाच्या आपल्या विलक्षण आवडीसह आपण कवितांचेही उत्तम जाणकार व प्रेमी आहात. या माध्यमातून आपण असंख्य कवी संमेलनात सूत्रसंचलन करून असंख्य रसिकांची मने जिंकली आहे. आपल्या या समाजोपयोगी व उत्कृष्ट कार्याबद्दल पुरस्कारासह आपणास अनेक पुरस्कार या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. संत गोरोबा कुंभार राज्यस्तरीय पुरस्कार, त्याचबरोबर शिक्षक संघटनेचा पुरस्कार, कैवारी मराठा पुरस्कार, विश्वास दहीहंडी उत्सव पुरस्कार, संभाजी ब्रिगेड पुरस्कार आदी पुरस्कारांचे आपण मानकरी आहात. महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या सासवड शाखेच्या कार्यकारिणीवर आपण कार्यरत असून कैलासवासी एकनाथ काका जगताप या सामाजिक संस्थेच्या प्रतिष्ठानच्या सचिवपदाची महत्त्वाची धुरा आपण सांभाळत आहात. नुकतेच आपल्याला धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज जयंतीनिमित्त किल्ले पुरंदरवर पुरस्कार देऊन गौरवण्यात आले आहे. अशा आपल्या विविध सामाजिक, ऐतिहासिक, साहित्यिक, शैक्षणिक कार्यामुळे आपण सर्वत्र लोकप्रिय आहात व आपला हाच ठसा सर्वत्र जाणवतो. आपल्या कार्याची साहित्यिक तिची चळवळ या निमित्ताने आज या ठिकाणी आचार्यअत्रे विकास प्रतिष्ठानचे अध्यक्ष माननीय विजयदादा कोलते साहेब व या कार्यक्रमामध्ये उपस्थित असणारे आरती पुरंदरे सदावर्ते, त्याचबरोबर सरदार कौशिक सुनील पुरंदरे यांच्या उपस्थितीत आपणास हा पुरस्कार कऱ्हेकाठी कऱ्हाबाई मंदिरात प्रदान करण्यात आनंद होतो. यापुढे आपल्याकडून अशीच कार्य होऊन आपला अधिकाधिक गौरव हो यासाठी आपल्याला उत्तम आरोग्याचे दीर्घायुष्य मिळो ही सदिच्छा. आमच्या या सन्मानपत्राचा व पुरस्काराचा सहर्ष स्वीकार करावा ही नम्र विनंती. धन्यवाद.